नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अद्वैत कलाला फोन करून कळवतो की त्याला बिझनेस ऑफ the इयरचा अवॉर्ड भेटला आहे. हे ऐकून मात्र कला प्रचंड खुश होते आणि ती देवाजवळ साखर ठेवते आणि फोनवरच त्याला सांगते, हे बघ मी अंबाबाई जवळ साखर ठेवली आहे, तूही तिथून नमस्कार कर. लगेचच अद्वैत तसं करतो आणि फोनवर मात्र कला म्हणत असते आनंदाची बातमी आहे. त्यानंतर फोन ठेवल्यावर ती आईबाबांना सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु संगीताचा गैरसमज होतो, बाळाची वगैरे बातमी आहे का. लगेच ती म्हणते, आई तुझ्या जावयाला अवॉर्ड भेटला आहे. हे ऐकून मात्र दोघेही खूपच खुश होतात. इकडे कला घरी जाण्यासाठी अनेक कारणं देऊ लागते, तर तेव्हा मात्र आता संगीता तिला चिडवू लागते, पण मला नक्की तुझा प्रॉब्लेम कळला नाहीये ग, तुला नक्की कशासाठी घरी जायचं आहे? तर तिचे बाबा म्हणतात, कशाला ग अजून तिची चेष्टा करते, जाऊ देत ना तिला. तर लगेचच संगीता म्हणते, हो मी तुझी गंमत करत होते, जा बाळा तुझा आणि आजचा दिवस तुमचा आहे, चांगला छान सेलिब्रेट करा. इकडे कला मनाशी विचार करते, आता जाताना छान बेत करून घेऊन जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कला घरी आल्या आल्या अद्वैतला शुभेच्छा देते आणि हे बघून रोहिणी आणि सरोजचा मात्र प्रचंड संताप होतो. इकडे अद्वैतही खूपच खुश असतो. दुसरीकडे राहुलला मात्र आता हे अवॉर्डचं ऐकून फारच त्रास होतो आणि तो म्हणतो, मी बघतोच या गोष्टीचं सेलिब्रेशन कसं होतं. आणि तिथे नैना येते आणि ती म्हणते, जसं तुला अद्वैतला उद्ध्वस्त करायचं आहे ना तसं मला कलाला, त्यामुळे एकदा आपण हातमिळवणी करूया का? आणि त्यावर मात्र आता राहुल विचार करतो आणि आता तो नैनाचं म्हणणं त्याला पटतं, त्यामुळे तो आता नैनासोबत हातमिळवणी करतो. आता दोघेही मिळून अद्वैत आणि कलाला त्रास देण्याचा प्लॅन करू लागतात. दुसरीकडे मात्र आपण बघणार आहोत की आता 16 फेब्रुवारीला या महा एपिसोडमध्ये अद्वैतला अवॉर्ड मिळतो. तो मात्र आता सरोजला असं वाटतं की तो तिला देईल, परंतु मात्र अद्वैत सरोजचं नाव न घेता तो अवॉर्ड कलाला देतो आणि हे कलामुळे शक्य झालं आहे. एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा पाठिंबा असतो, ती स्त्री म्हणजे माझी बायको आहे. हा मान सन्मान मात्र आता अद्वैत कलाला देतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.